नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच प्रत्येक घरात गृहिणींना दररोज उपयोगात येतील अशा भरपूर किचन टिप्स, क्लिनिंग टिप्स, आरोग्य टिप्स तसेच ब्युटी टिप्ससुद्धा. टीप नंबर 1, कच्च्या पपईची भाजी बनवताना पपईचे तुकडे तेलात आधी परतून घ्यावेत व नंतर भाजी फोडणीला घालावी, त्यामुळे भाजीची चव वाढते. टीप नंबर 2, पुरी लाटताना पिठाऐवजी तेलाचा वापर करावा, म्हणजे तळणीचे तेल खराब होत नाही. टीप नंबर 2, मिक्सरच्या भांड्यात जास्त वेळ वाटण ठेवू नये, त्यामुळे भांडे खराब होते. वाटून झाले की ताबडतोब त्यातील वाटण काढून भांडे पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरवरून फिरवून घ्यावे, म्हणजे भांडे आतून छान स्वच्छ होते. टीप नंबर 4, घरात माशांचा उपद्रव होऊ नये म्हणून कापराची वडी जाळावी अथवा लोखंडी पत्रावर लसूण जाळावा, त्यामुळे माशांचा उपद्रव कमी होतो, माशा निघून जातात. टीप नंबर 5, जायफळाला कीड लागू नये म्हणून जायफळ रांगोळीमध्ये खुपसून ठेवावे किंवा फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा जायफळ चांगले राहते. टीप नंबर 6, भाजीत किंवा आमटीत गरम मसाल्याची पावडर वापरण्याऐवजी खडे मसाले वापरले तर भाजीची किंवा आमटीची चव भन्नाट लागते. टीप नंबर 7, बऱ्याच वेळा आपण सुई धाग्याच्या रिळातच घुसवून ठेवतो, मग कधीकधी त्या सुईला गंज लागतो व हा गंज त्या रिळातील धाग्याला सुद्धा लागतो आणि धागा खराब होतो. त्यामुळे सुई नेहमी तेलाच्या डबीतच ठेवावी. त्यासाठी अशी डबी वापरावी की त्यातून पटकन सुई मिळेल व तेलही भरून ठेवता येईल. टीप नंबर 8, शरीरावर कोठेही मार लागला असेल तर एक रुईचे पान घेऊन त्यावर मोहरीचे तेल अथवा लोणी लावून थोडे गरम करा व हे पान मार लागलेल्या जागी बांधून ठेवा. 5-6 दिवस असे केल्यास आतील व बाहेरील सूज कमी होते. टीप नंबर 9, एखादी स्पेशल भाजी करताना भाजीला हॉटेलसारखी चव येण्यासाठी ग्रेव्हीमध्ये लाल मिरचीची पेस्ट वापरावी व मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. भाजीत कसुरी मेथी घालावी, तसेच निखाऱ्यावर बटर घालून स्मोक द्यावा. टीप नंबर 10, दिवाळीचा सर्व फराळ संपला तरीही चिवडा काही संपत नाही. त्यातील शेंगदाणे, काजू, मनुका, शेव मुलांनी निवडून खाल्लेली असते. शेवटी पोहे फक्त शिल्लक राहतात. अशा वेळी ते कोणी खायला बघत नाही. हाच चिवडा मिक्सरमधून फिरवून त्यात बेसन पीठ किंवा थालीपीठाची भाजणी घालून थोडा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घालावी आणि त्याचे थालीपीठ बनवावे. यात आपण आवडीप्रमाणे इतरही काही भाज्यासुद्धा घालू शकतो. यामुळे चिवडा अगदी पटकन संपून जाईल. टीप नंबर 11, घरात माशा झाल्या असतील तर संत्र्याची साल हाताने बारीक करून एका वाटीत टाका. त्यात चमचाभर साखर व चमचाभर डिशवॉश लिक्विड घाला. त्यावर अर्धा ग्लास पाणी घालून सर्व मिश्रण मिक्स करा. ही वाटी घरातील कुठल्याही कोपऱ्यात ठेवा. घरातील सर्व माशा या वाटीकडे आकर्षित होतात व पाण्यात पडून मरतात. टीप नंबर 12. अक्रोड थोडेसे भाजून मग हवाबंद डब्यात भरून ठेवल्यास ते संपेपर्यंत कडू होत नाहीत. टीप नंबर 13. कॉफी पावडरच्या डब्यात तांदळाची छोटीशी पुरचुंडी ठेवल्यास कॉफी पावडर घट्ट होत नाही. टीप नंबर 14. फ्रीजचा दरवाजा व्यवस्थित बंद होत नसेल, त्यामध्ये गॅप बनत असेल तर हेअर ड्रायर सुरू करून संपूर्ण रबरच्या भोवताली फिरवून घ्या. असे केल्यास दरवाजा व्यवस्थित बंद होईल. टीप नंबर 15. अंगावर नागिन उठली असेल तर बारीक पुरळ येतो व दाह होतो, खूपच त्रास होतो. अशावेळी दुर्वा व भिजवलेले तांदूळ एकत्र वाटून त्याचं मिश्रण तयार करा. आता या मिश्रणाची पेस्ट या पुरळ आलेल्या जागेवर लावा, त्यामुळे दाह कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे गेरू किंवा काव जी आपण विड्याच्या पानात लावतो ती घेऊन त्यात दही मिक्स करून हा लेपसुद्धा पुरळ आलेल्या जागी लावल्यास आराम वाटतो. टीप नंबर 16. केसात कोंडा झाला असेल किंवा केस तुटत असतील, गळत असतील तर एका भांड्यात एक ग्लास पाणी, 2 चमचे तांदूळ, कढीपत्त्याची थोडी पाने, कोरफडीचे तुकडे घालून मंद गॅसवर 5 मिनिट उकळून घ्या. त्यानंतर ते थंड करा आणि त्यात चमचाभर शॅम्पू घालून आता हे मिश्रण मिक्स करा. या शॅम्पूने केस धुतल्यास केसांचे अनेक त्रास दूर होतात. टीप नंबर 17. घरातील किंवा फॅक्टरीतील कामे करून हात कोरडे किंवा खरखरीत होतात. अशावेळी हात किंवा पाय मऊ होण्यासाठी एका वाटीत चमचाभर वॅसलीन, 1 चमचाभर ॲलोवेरा जेल व 1 चमचाभर खोबरेल तेल घालून चांगले फेटून घ्या. आता हे मिश्रण हातावर चोळून घ्या. त्यानंतर हातात किंवा पायात प्लॅस्टिकची पिशवी घालून ठेवा. साधारण एका तासानंतर हात धुवून घ्या. हात व पाय मऊ झालेले दिसतील. टीप नंबर 18. शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढले असेल तर सांध्यांमध्ये हे जाऊन बसते आणि वेदना सुरू होतात. अशासाठी आलं, ओवा तसेच शुद्ध तूप एकत्र करून याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवाव्या. या दुपारी जेवणानंतर घ्याव्या. त्यासोबतच पथ्य म्हणून वांगे, कोबी तसेच भेंडी हे पदार्थ आहारातून वर्ज्य करावेत. टीप नंबर 19. डोक्यात उवा झाल्या असतील तर 1 चमचाभर मोहरीचे तेल, कडुलिंब तेल अथवा कडुलिंबाची पावडर व आल्याचा रस एकत्र करून डोक्यावर लावून ठेवा. अर्ध्या तासानंतर मात्र धुवून टाका. कुठलाही शॅम्पू यासाठी आपण वापरू शकतो. केस सुकल्यानंतर कंगव्याने विंचरून लिखा उवा काढून टाका. टीप नंबर 20. लिंबावर तेल लावून कागदात गुंडाळून प्लॅस्टिकच्या पिशवीत फ्रीजमध्ये ठेवल्यास लिंब भरपूर दिवस टिकतात.
टीप नंबर 21. अंगाला खाज येत असेल तर काळे उडीद भाजून त्याचे पीठ बनवा. आता या पिठाने अंगाला चोळून आंघोळ केल्यास खाज येणे बंद होते. टीप नंबर 22. केळ्याची साल हाताने बारीक करून एका वाटीत टाका. आता या वाटीत अर्धा चमचा वॉशिंग पावडर व चमचाभर साखर घालून त्यात अर्धा ग्लास पाणी घालून ही वाटी किचनमध्ये ठेवा. सकाळी उठल्यावर किचनमधील झुरळे मेलेली दिसतील. टीप नंबर 23. चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स दूर करण्यासाठी मध हलकेच गरम करून त्या ब्लॅक हेड्स असतील त्या जागी लावा व नंतर चेहऱ्यावर वाफ घेऊन हे ब्लॅक हेड्स काढून टाका. टीप नंबर 24. पित्ताचा त्रास होत असेल तर घरी बनवलेल्या लोण्यात खडीसाखर मिसळून खा. पित्त कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 25. दररोज रात्री झोपताना तळपायांची मालिश केल्यास डोळ्यांची क्षमता वाढते व नजर सुधारते. टीप नंबर 26. फ्रीजमधील थंड पाणी पिल्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्या कमकुवत होतात व हार्ट अटॅक येण्याचा धोका वाढतो. श्वासासंबंधित इतरही अनेक आजार होतात. त्यामुळे फ्रीजमधील थंड पाणी न पिता आपण माठातील थंड पाणी पिऊ शकतो. टीप नंबर 27. खजूर खूप चिकट झाले असतील तर स्वच्छ धुवून घ्या. त्यावर थोडे साजूक तूप घालून तव्यावर भाजून घ्या. हे खजूर कोरडे होतात व त्याची चवसुद्धा छान लागते. टीप नंबर 28. भरलेल्या वांग्याची भाजी करताना पांढरे तीळ भाजून घ्या व त्याची पूड तयार करा. आता ही पूड मसाला बनवताना त्यात घाला. वांग्याची चमचमीत भाजी तयार होईल. टीप नंबर 29. साबुदाणा वडे कुरकुरीत होण्यासाठी त्यात बटाटे जास्त न घालता शेंगदाण्याचे कूट जास्त घाला. त्यामुळे साबुदाणा वडा कुरकुरीत होईल. टीप नंबर 30. मूगडाळीचा हलवा करताना तुपावर थोडे बेसन पीठ आधी भाजून घ्या आणि नंतर त्यावर वाटलेली मूगडाळ घालून भाजून घ्या. हलवा छान स्वादिष्ट होतो. तर या होत्या आजच्या टिप्स. आजच्या टिप्स आवडल्या असतील तर त्यासाठी लाईक करा, त्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.